स्वामी म्हणतात, माणूस जेवढा शांत, समाधानी, संयमी आणि विचाराने प्रगल्भ असतो ना, त्याच्या आयुष्यातील बरेचसे प्रश्न हे निर्माण होण्याआधी सुटतात. आणि जी व्यक्ती सतत काही ना काही चिंता, काळजी या गोष्टीने ग्रसलेला असतो, अशी व्यक्ती सतत नवनवीन समस्या निर्माण करण्यास कारणीभूत ठरते. पण याचा अर्थ असा नाही की आपण काहीच न करता हातावर हात ठेवून बसावे, तर येणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मक दृष्टिकोनातून तोपर्यंतच बघा जोपर्यंत यातून आपल्याला काय सार्थ करायचे आहे. ही गोष्ट आपल्याला किती आनंद आणि दुःख देणारी आहे हे नाही समजत. संयम हा आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाचा घटक, कारण ह्याच घटकामध्ये आपल्या परिस्थितीत बदल करण्याचे सामर्थ्य असते. कारण जेव्हा एखाद्या परिस्थितीत आपण शांत आणि संयमी असतो तेव्हा आपल्या बुद्धीवर, आपल्या विचारांवर आपली पकड मजबूत असते. तेव्हा मन सकारात्मक विचार करू शकते. पण जेव्हा आपलेच विचार जर आपल्यावर हावी होईल लागतात तेव्हा मात्र खूप वाईट आणि भयंकर घटना घडू शकतात. त्यामुळे विचार करताना त्याचा दूरगामी होणाऱ्या परिणामाचा विचार आधी करा, म्हणजे आपोआप मन संयमी होईल. आपण केलेली कोणतीही चूक भलेही छोटी असो वा मोठी, आपल्या लक्षात नाही आली किंवा लक्षात येऊन पण दुर्लक्षित झाली तर लक्षात ठेवा, पुढे जाऊन तीच चूक कुठल्या तरी मोठ्या घटनेसाठी जबाबदार ठरणारी असते. आजकालच्या घटना बघता एक वेळ कोणीच कोणावर विश्वास ठेवू नये असे वाटते, कारण कोणी कधी कसा घात करेल काही सांगू शकत नाही. आपण कलियुगात आहोत हे सगळ्यांनाच माहीत आहे, पण तरीही आपल्यासोबत असणारी व्यक्ती आपल्याला सगळ्यांपेक्षा चांगलीच का वाटते? कारण आधी लोक वाईट वागायची त्यामुळे ओळखू यायची, पण आता लोक चांगले बोलून काटा काढतात. तिरस्कार करण्यासाठी बरीच कारणे कारणीभूत असतात, कारण त्यात वाईट गोष्टींचे पारडे हे चांगल्या गोष्टींपेक्षा जास्त असते. पण एखाद्या व्यक्तीचा तिरस्कार करण्याआधी त्या व्यक्तीच्या चांगल्या गुणांचा विचार हा पुढे जाऊन आपल्याला खोटा वाटावा अशी परिस्थिती निर्माण होते तेव्हा त्यातून त्या व्यक्तीचा तिरस्कारच केलेला चांगला असे वाटायला लागते. असे कधी होते माहितीये? जेव्हा नातं त्याच्याकडून कधीच संपलेलं असते, पण आपले मन मात्र त्याच्यामध्येच अडकलेलं असते. अशा वेळेस समजून सांगण्यापेक्षा समजून जाणे गरजेचे असते. प्रत्येक आईबाबांना असे वाटते की जे मला माझ्यासाठी नाही करता आले ते मी माझ्या मुलांसाठी करणार, ज्यामध्ये एज्युकेशन, लाईफस्टाईल याला जास्त महत्त्व दिले जाते. पण जर आपण प्रत्येकाने मुलांना आपल्याला जे संस्कार मिळाले, कशा परिस्थितीतून आपण वर आलोय, इथपर्यंत पोहोचण्यासाठी किती काबड कष्ट केले याची जाणीव करून दिली तर मुलांमधील हट्टीपणा कमी होऊन समजूतदारपणा वाढायला नक्कीच मदत होईल.
कारण पैशांनी सगळ्या सुखसोयी मिळतील, पण प्रेम, माया, आपुलकी कळण्यासाठी तुमच्या कष्टाची जाणीव त्यांना होणे जास्त गरजेचे असते. जर कोणतीही चूक नसताना तुमच्या जवळचे लोक अचानक दूर गेले तर देवाचे आभार माना. त्याने तुम्हाला लवकर जागं केलं आणि आरसा दाखवला आहे. वाईट काळ हा लोकांचे खरे चेहरे दाखवण्यासाठीच येतो. उतरत्या वयात लोक आईवडिलांना सोडून जातात तेव्हा वृद्धांना विचार करण्याची संधी मिळत नाही, कारण मुलांना हेतू साध्य झालेला असतो, स्वार्थ संपलेला असतो. आईवडिलांची काळजी घेत नाही म्हणून या देशात कायदा करावा लागतो. ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे ना? हा अनुभव लवकर आला तर समजा तुम्ही आयुष्य जगायला तयार आहात. काळजी करण्यासाठी व्यक्ती आपली असावी असे गणित कधीच नसते. दुःख वाटण्यासाठी पण समोरची व्यक्ती अनोळखी असेल तरी डोळ्यात पाणी आपोआप येतेच, कारण त्या भावनेची तीव्रता काही सेकंदात आपल्यापर्यंत पोहोचते. पण गैरसमज हा कधीच एक दिवसाचा किंवा दोन दिवसाचा नसतो, तर तो आपल्या मनाचा खेळ असतो. कधीकधी समोरची परिस्थिती आपल्याला तसा विचार करायला भाग पाडते. जशी समोरची व्यक्ती नसतेच असे का बरं होतं असेल? तर आपण कितीही बोललो ना की भूतकाळ सोडून द्यायचा, वर्तमानाचा विचार करायचा, पण तसे होत नाही. भूतकाळाचा प्रभाव मनात कुठेतरी नक्कीच येतो.
हे स्वामींचे विचार तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.